तर जय महाराष्ट्र मित्रांनो. तर तुम्ही महाप्रसादाचा ब्लॉग बघितलाच असेल, नसन बघितला तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे बरं, तो पण व्हिडिओ नक्की बघा. दिवसभर महाप्रसादाचा कार्यक्रम उरकून संध्याकाळी आपल्या गावची लय जुनी परंपरा असलेल्या सोंगाची पद्धत तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. व्हिडिओ स्किप न करता पहा, तुम्हाला पाहायला लय मजा येणार आहे. व्हिडिओला भरपूर प्रेम द्या बरं आणि लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आपल्या गावचं परंपरागत पहिलं सोंग या ठिकाणी येऊन आपलं नृत्य त्या ठिकाणी सादर कर.
हे आमचे काका बाबुराव काका लिंबुडे सोंग आणि माऊली मेकअप करताना. आई सरस्वतीचं सोंग. हे अशा प्रकारे तिचा मोर. हे आमच्या गावातलं साऱ्यात भारी सोंग पुतना राक्षसिनीचं. आहा, एक नंबर. पुढचं सोंग आहे माशाचं सोंग. शंभू महादेवाचं सोंग, आमच्या आप्पा पार्वतीचं आणि पराड काकानं इथं महादेवा सोंग घेतलंय. स्मशान ज्योत.
ऐसा शंकर शोभे उमा विहाळा. जय देव जय देव जय देव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू.